नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आपल्याकडे आज गेवराई विधानसभेचे भावी आमदार मनोहररावजी चाळक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि येणारी निवडणूक विषयी आणि गेवराई मतदारसंघातील जे शेतकरी आहेत, जे नागरिक आहेत, यांच्या काय मूलभूत प्रश्न आहेत, काय समस्या आहेत, ते आपल्याकडे सविस्तरपणे ते जाणून सांगणार आहेत. तर आपण सर्वप्रथम त्यांचा परिचय जाणून घेणार आहोत. चाळक साहेब, आपला परिचय सांगा.
मी मनोहर चिमाजी चाळक. मी एकोणीसशे त्र्याऐंशीपासून राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत आहे आणि शिवसेना तालुका प्रमुख म्हणून ह्या पदावर काम केले, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अध्यक्ष ह्या पदावर काम केले आणि चौऱ्याऐंशीपासून नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या प्रत्येक निवडणुकीला मी पॅनल टाकीत असतो, पॅनल उभा करत असतो.
बरं चाळक साहेब, तुम्ही आता येणारी जी विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीसाठी इच्छुक आहात अशी गेवराई मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे, त्याविषयी आपलं काय मत आहे?
हा, हो हो. मी गेवराई विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी ह्या मतदारसंघात निवडणूक लढण्याकरिता मी अकरा सात दोन हजार चोवीस ते आजपर्यंत दोन महिन्याच्या वर झाले पूर्ण मतदारसंघाचा पूर्ण दौरा झालेला आहे. तीनशेच्या वर गावामध्ये जाऊन नागरिकाच्या तक्रारी जाणून घेतल्या, नागरिकाचं बोलणं ऐकून घेतलं आणि त्याच्या काय काय गावांतर्गत शेतकऱ्याच्या, नागरिकाच्या, मुला मुलींच्या, विद्यार्थ्याच्या तक्रारी ह्या सर्व तक्रारी जाणून घेतलेल्या आहेत. आणि गेवराई मतदारसंघातील शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर याच्या आग्रहास्तव मी ही निवडणूक लढण्याचे मान्य केलं आहे. तर ही निवडणूक मी लढीत आहे. गेवराई तालुक्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्ट करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे प्रत्येक कार्यालयामध्ये, म्हणून गेवराई तालुका हा भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे ह्या मुद्द्यावर निवडणूक लढीत आहे. गेवराईमध्ये गेवराई <coughs> एकच मिनिट, गेवराई मतदारसंघ हा भयमुक्त झाला पाहिजे, कारण मतदानाच्या काळामध्ये धनसंपत्ती असणारे मतदानाच्या काळामध्ये धनसंपत्तीचा, माणूसबळाचा, ताकदीचा वापर करून अनेक ठिकाणी मतदान केंद्र ताब्यात घेऊन मतदान करतात. मतदाराला मोकळ्या मनाने, खुल्या मनाने मतदान करू देत नाहीत, म्हणून भयमुक्त हा तालुका झाला पाहिजे ह्या मुद्द्यावर ही निवडणूक लढीत आहे. दुसरी गोष्ट, विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढीत आहे आणि धनशक्ती विरोध जनशक्ती, जनतेच्या आग्रहास्तव मी ही विधानसभेची निवडणूक दोन हजार चोवीसची लढीत आहे.
बरं, आता गेल्या दोन महिन्यापासून आपण गेवराई मतदारसंघामध्ये आतापर्यंत दोन दौरे केल्याची चर्चा आहे आणि आता जी राजकीय पक्ष आहेत त्यांच्या जागा वाटप झालेल्या नाहीत, सध्या चालू आहे जागा वाटप करणं आणि आपण बिनधास्तपणे काँग्रेस पक्षाचे नेत्यांचे फोटो वापरून शनी आपण प्रचार यंत्रणा सुरू केलेली आहे.
हा हा हा.
आपण कोणत्या पक्षाकडून उमेदवारी दाखल करणार आहे?
मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गेवराई विधानसभेची निवडणूक लढवायची याकरिता मी भारतीय राष्ट्रीय पक्षाचे वरिष्ठ नेते, प्रदेशाध्यक्ष यांच्या वेळोवेळी झालेल्या बैठकीमध्ये उपस्थित राहून उमेदवारी मागणी केलेली आहे. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला बीड जिल्ह्यामध्ये युतीमध्ये तीन जागा मिळत आहेत आणि प्रदेशाध्यक्ष माननीय नानासाहेब पटोले साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, माननीय अमित देशमुख भैया आणि पक्षाचे वरिष्ठ नेते यांनी गेवराई मतदारसंघाची जागा ही काँग्रेस पक्षाला सोडून घेतलेली आहे. आणि गेवराईतून पक्षाकडे उमेदवारी मागणारा मी एक एकमेव कार्यकर्ता आहे. माझ्या नंतर एक काँग्रेस पक्षाच्या दुसऱ्या कार्यकर्त्यांनी मागणी केली, परंतु मी चौऱ्याऐंशी पासून या कार्यक्षेत्रात असल्याने पक्षाने मला उमेदवारी देण्याचं मान्य केलं आणि युतीमध्ये जागा ही काँग्रेस पक्षाकडे आलेली आहे. नंतर काय होईल मला माहीत नाही, पण आजच्या तारखेमध्ये युतीमध्ये ही काँग्रेस पक्षाकडे जागा आहे. मी उमेदवार पक्षाचा असन किंवा नसन, पण मी निवडणूक ही अपक्ष लढणारच आहे.
आता थोडं आपण आता गेवराई मतदारसंघाकडे वळूयात.
हा.
आता गेवराई शहराची जी लोकसंख्या आहे आता दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे.
हो.
त्याचप्रमाणे जी गेवराई शहरामध्ये जे राष्ट्रीयकृत बँका आहेत पूर्वीच्या, पण त्या बँकेमध्ये आता ठेवीदार असतील, खातेदार असतील यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, पण राष्ट्रीयकृत बँकेची शंका शाखा वाढलेल्या नाहीत.
हा. हो. बरोबर.
याविषयी आपलं काय मत आहे?
मी महाराष्ट्र शासनाकडे आणि बँकेच्या वरिष्ठ कार्यालयाकडे मागील दहा अकरा वर्षापासून मी एकच मागणी करत आहे. गेवराई शहराची, गेवराई मतदारसंघाची वाढती लोकसंख्या लक्षात घेता जसं लोकसंख्या वाढली नागरिकाची त्याप्रमाणे बँकेच्या शाखा या उपशाखा डबल झाल्या पाहिजेत, बँकेमध्ये अधिकारी कर्मचाऱ्याची संख्या वाढली पाहिजे. हे मागील दहा वर्षापासून महाराष्ट्र शासनाकडे बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे हे मी वारंवार मागण्या करत आहे. परंतु पहिल्यांदा गेवराई शहरामध्ये ज्यावेळेस मतदारांची संख्या पाच हजार होती त्यावेळेसही राष्ट्रीय बँका गेवराई शहरात चारच होत्या. आज गेवराई शहराची मतदारांची संख्या बत्तीस हजारावर गेली, लोकसंख्या सहा पट झाली, तरी बँकेच्या शाखा डबल झाल्या नाहीत, बँकेत काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्याच्या संख्येत वाढ झाली नाही. बँकेमध्ये काम करत असणारे अधिकारी कर्मचारी यांना आजही शासन मालक असलेल्या जागेमध्ये राहण्याकरता निवासस्थान नाही. ह्या सर्व मागण्या मी शासनाकडे लगातार पाठपुरावा करत आहे. कारण गेवराई शहरातील जेवढ्या राष्ट्रीय बँका आहेत या बँकेमध्ये तुम्ही जा, साऱ्या हवे रोड तसेच रोडवर वाहनं राहतात, अपघात होऊ शकतो, कितीतरी जीवितहानी होऊ शकते, नाकारता येत नाही. पण आतापर्यंत आमदार म्हणून ज्यांनी ज्यांनी निवडणूक निवडणुका लढल्या, निवडून आले, एकाही आमदारांनी, नगराध्यक्षांनी, लोकप्रतिनिधींनी मागच्या पंचवीस वर्षापासून बँकेच्या शाखा डबल होण्याकरता बँकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संख्येत वाढ होण्याकरता कोणीही प्रयत्न केला नाही. मतदारसंघाने जर माझ्यावर विश्वास टाकला आणि मला आमदार म्हणून निवडून दिलं तर पहिल्यांदा बँकेचे सर्व प्रश्न मी सभागृहात खणखण मांडून सोडून घेईन.
तर चाळक साहेब, आपल्याकडला शेतकरी हा पाऊस पडल्यानंतर बँकेमध्ये पीक कर्ज असेल, इतर कर्जासाठी खूप चकरा मारतो, पण मात्र बँकेचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, हे शेतकऱ्यांना वेळेवर कर्ज उपलब्ध करून दिले जात नाहीत. याविषयी आपलं काय मत आहे?
मी ह्या संदर्भात सुद्धा महाराष्ट्र शासनाकडे, सहकार विभागाकडे वारंवार माझ्या तक्रारी आहेत की प्रतिवर्षी बँकेला पीक कर्ज, इतर कर्ज घेण्याकरता जे बँकेने जाचकाठी लावल्या त्या जाचकाठी बंद करा आणि बँकेमार्फत शेतकऱ्याला जे पीक कर्ज, इतर कर्ज घ्यायचे तर त्याच्याकरता कर्ज वितर घेण्या कर्जाचे प्रस्ताव घेण्याकरता बँकेपासून दुसऱ्या साईडला एक विभाग तयार करा, तिथे एक सक्षम अधिकाऱ्याची नियुक्ती करा आणि त्या सर्व शेतकऱ्याचे त्या विभागात कर्जासाठी प्रस्ताव घेण्यात यावा आणि शेतकऱ्याला फक्त चेक देऊन बँकेत पाठवण्यात यावा. परंतु तो राष्ट्रीय बँकेमध्ये ठेव ठेवणाऱ्याची तिथंच विभाग, कर्ज घेणारा तिथंच, पैसे काढणारा तिथंच, संजय गांधी विभाग तिथंच, पेन्शनवाल्याचे तिथंच, पगारीवाल्याचे अधिकारी तिथंच. म्हणून सर्व मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय बँकेमध्ये गर्दी असती आणि जेवढी गर्दी बँकेत असती तेवढीच गर्दी बाहेर हवे रोडवर असती आणि ह्या वाढत्या गर्दीमुळं एखाद्या वेळेस शंभर टक्के कधी अपघात जर घडला तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. या बँकेचे शेतकऱ्यासाठी पीक कर्ज वेळेवर मिळालं पाहिजे यासाठी लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत कधीही प्रयत्न केले नाही. मी जर आमदार झालो तर पहिले हे प्रश्न सोडीन.
शेतकऱ्यांचे जमिनीवरून वाद होत असतात ग्रामीण भागामध्ये आणि भूमिलेख अभिलेख कार्यालयाचे जे कर्मचारी असतात, अधिकारी असतात, त्यांची फीस भरून देखील ते या ठिकाणी वेळेवर उपस्थित राहत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाद निर्माण होते. याविषयी आपण काय मत मांडणार आहे?
बरोबर मुद्दा आहे तुमचा. गेवराई मतदारसंघामध्ये भूमी अभिलेख कार्यालय, महसूल विभाग, तलाठी तलाठी मंडलाधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार आणि पोलीस विभाग ह्या तीन कार्यालयाकडे शेतकऱ्यांनी वारंवार अर्ज केलेत की शेतात जाण्याकरता आणि येण्याकरता रस्ता करून द्या. काही शेतकरी असे आहेत आपल्या मतदारसंघात दोन हजार पंधरापासून शेतात जायला आणि यायला रस्ता नसल्याच्या कारणाने आजच्या तारखेमध्ये जमीन पडीत पाहिल्यात. कोणाला पुरावा पाहिजे असले तर माझ्याकडे घ्या, तारीख वार आहे सगळे. दुसरी गोष्ट, काही प्रकरणं असे आहेत की न्यायालयामार्फत निकाल लागलाय, जमिनीची मोजणी झाली, हदी खुणा कायम झाल्यात, शेतकरी आत्महत्यांच्या नोटीस देत आहेत, तरी त्या शेतकऱ्याची मोजणी झालेली जमीन तहसीलदार ताब्यात देत नाही, मोजणी ऑफिस ताब्यात देत नाही, त्याला शेतात जाण्याकरता पोलीस संरक्षण मिळत नाही. न्याय उच्च न्यायालय खंडपीठाचे आदेश असताना देखील मोजणी झालेल्या शेतकऱ्याची जमीन शेतकऱ्याच्या ताब्यात आजही दिली नाही. दुसरा एक विषय, शेतकरी ज्यावेळेस शेत मोजणी करता अर्ज भरतो, फी भरतो, शेतकऱ्याची जमीन मोजल्या जाती, पण मोजणी झालेली जमीन जमिनीच्या हादी खुणा करून दोन दोन वर्षे शेतकऱ्याच्या ताब्यात ती जमीन दिल्या जात नाही, हादी खुणा कायम केल्या जात नाही. शेतकरी फक्त चकरा मारल्या जातो. त्याला कारण गेवराई तालुक्याचे जे कोणी आमदार पदावर राहिले, आजी माजी, याचं शासनावर अधिकाऱ्यावर वर्चस्व राहिलं नाही, दबाव राहिला नाही. ते सभागृहात कधी याच्या विरोधात शेतकऱ्याबद्दल बोलले नाहीत, बोलत नाहीत. म्हणून हे सर्व अधिकारी मनमानी करतात आणि शेतकऱ्याची अडवणूक करतात. हे सुद्धा प्रश्न प्रामुख्याने सभागृहामध्ये आमदार झाल्यानंतर खणखणीत आवाजामध्ये शासनाला हे सगळं कार्य करणं भाग पडेल.
चाळक साहेब, आता कृषी विषयी आपण एक प्रश्न उपस्थित करूयात.
हा
कृषी कार्यालयाकडून जो गोरगरीब शेतकरी असतो त्यांना पाऊस पडल्यानंतर वेळेवर बी बियाणे खते असे कृषी कार्यालयाकडून भेटले जात आहे.
हा
मात्र या कार्यालयाकडून गोरगरीब शेतकऱ्यांना ते खत बी बियाणे वेळेवर न भेटल्यामुळे त्यांना खाजगी सावकाराकडून कर्ज काढावं लागतंय आणि ते बी बियाणे घेऊन पुन्हा कर्ज बाजारी जास्त व्हावं लागतंय. याविषयी काय मत आहे आपलं?
मी ह्या विषयावर महाराष्ट्र शासनाकडे अशी मागणी केली की जो शेतकरी आहे, मग तो दहा एकर असो, पाच एकर असो, पाच एकरच्या आतला असो, प्रतिवर्षी पाऊस पडल्यानंतर शेतीची पाळी पेरणी मशागत करायला त्याच्याकडे पैसे राहत नाहीत, बँकेकडे त्याला वेळेवर कर्ज मिळत नाही, म्हणून शेळी व्याजाने पैसे काढावे लागते, घरातलं सोनं नाही का लागतं काही शेतकऱ्याला, आणि काहीचे काही शेतकऱ्याला जर पैसे नसले तर त्या शेतकऱ्याची जमीन पडीक राहते. म्हणून महाराष्ट्र शासनाकडे माझी एकच मागणी आहे की प्रतिवर्षी पाऊस पडल्यानंतर शेतीची मशागत करण्याकरिता शेतकऱ्याला दहा हजार, पंधरा हजार ते पंचवीस हजार रुपये प्रतिवर्षी मे महिना अखेरपर्यंत दिले पाहिजेत आणि बँकेमार्फत कर्ज मागणी करणाऱ्या शेतकऱ्याला सात दिवसाच्या आत कर्ज मिळाले पाहिजे. पण या बँकेवर कोणाचं धाक नाही, वचक नाही, कायद्याची भीती नाही, पण बँकेतले अधिकारी मनमानी करतात आणि शेतकऱ्याला पाहिजे त्या वेळेवर कधीच कर्ज देत नाही.
बरं, <clears throat> आता प्रत्येक क्षेत्रामध्ये खाजगी सावकारकीचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. गोरगरीब शेतकरी खाजगी सावकाराकडून कर्ज घेतात, ते वेळेवर न फिटल्यामुळं खाजगी सावकार ती शेती व कब्जा तयार करतोय समजायचं, आणि मग शेतकऱ्याच्या आत्महत्यामध्ये वाढ होत आहे. याच्यावर काय उपाययोजना राबविली जाऊ शकते का आपल्याला?
या विषयावर मी मागच्या दोन हजार सोळापासून महाराष्ट्र शासनाकडे माझी लगातार मागणी आहे. अनेक वेळा उपोषण केले, आंदोलन केले, आत्मदहन करण्याचे इशारे पण दिले की मी मागणी महाराष्ट्र शासनाला काय केली, दोन हजार चौदाला सावकारी कायदा महाराष्ट्र शासनाने तयार केला.
आणि महाराष्ट्र सर सरकारी स- स- खाजगी सावकारी कायदा तयार केला, पण ह्या कायद्याची शेतकऱ्यापर्यंत पाहिजे ती ह्या अधिकाऱ्यांनी माहिती पोहोचती केली नाही किंवा निवडून दिलेले आमदार, निवडून दिलेले लोकप्रतिनिधी यांनी शेतकऱ्यापर्यंत माहिती पूर्ण पोहोचती केली नाही. आजही खाजगी सावकाराविरुद्ध कारवाई करण्याकरता दोन हजार चौदाला जो सरकारने कायदा केला, या कायद्याबद्दल शेतकऱ्याला पाहिजे ती माहिती मिळाली नाही. म्हणून गेवराई मतदारसंघात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी खाजगी सावकाराकडे ज्या घाण जमीन करून दिल्या होत्या त्या सावकारांनी त्या कमी पैशात ज्या जमिनीची किंमत पाच लाख रुपये आहे ती जमीन एक लाखामध्ये हडप केली. असे कितीतरी शेतकरी आहेत की त्या शेतकऱ्याची जमीन खाजगी सावकारांनी हडप केली. मला जर शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी, नागरिकांनी भरोसा टाकून निवडून दिला आमदार म्हणून, प्रत्येक गावात चावडी वाचन केल्या जाईल, खाजगी सावकारी कायद्याची अंमलबजावणी केल्या जाईल, खाजगी सावकाराविरुद्ध गुन्हे दाखल करून जेलमध्ये पाठवण्यात येईल, खाजगी सावकाराची गैरमार्गाने जमा केलेली संपत्ती जप्त करण्यात येईल. या संदर्भात सभागृहात खणखणीत आवाज मांडला जाईल.
चाळक साहेब,
हम्म.
आता शेतकऱ्यांसाठी पी एम किसान योजना राबविलेली आहे, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम योजनेचे हप्ते पडत नाहीत, याविषयी काय काय बोलणार आपण?
हा. या विषयावर सुद्धा मी मागच्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र शासनाकडे माझी मागणी आहे की प्रत्येक गावामध्ये एक सातबारा नावावर असणारे एकूण शेतकरी किती, त्यापैकी पी एम किसान योजनेचे किती शेत किती शेतकऱ्याला पैसे मिळाले, तहसील कार्यालयामार्फत, मंडल महसूल विभागामार्फत, तलाठी मंडळ याच्यामार्फत ते तपासणी करा. मग एखाद्या गावामध्ये दोनशे सातबारे असतील, सातबाऱ्यावर नाव असणारे शेतकरी असतील, त्या गावामध्ये एकशे वीस शेतकऱ्याला पी एम किसान योजनेचे पैसे मिळाले, पण ऐंशी शेतकऱ्याला पैसे आजपर्यंत का नाही मिळाले? तर त्याचे कारण एक आहे. गेवराई तालुक्याला तहसीलदार ह्या पदावर काम करणारे तलाठी, मंडल अधिकारी, नायब तहसीलदार हे सर्व पगार सरकारची घेतात, कार्यालयामध्ये गैरहजर राहतात आणि हे पगार सरकारची घेतात आणि राजकारणी लोकांच्या दारातले चपलांकुटं मोजित आहेत. म्हणून हे शेतकऱ्याला आजही पी एम किसान योजनेचे पैसे आजही मिळाले नाही. आणि यायला पैसे मिळवून देण्यासाठी आमदारांनी कधी प्रयत्न केले नाहीत, माजी आमदारांनी नाही, लोकप्रतिनिधी नाही आणि कार्यकर्त्यांनी नाही, कोणाच्या तक्रारी नाहीत. एकमेव शेतकऱ्याला हे पी एम किसान योजनेचे पैसे मिळण्याकरता मी महाराष्ट्र शासनाकडे वारंवार मागणी करत आहे.
चाळक साहेब, आपल्या गेवराई तालुक्याला एका साईडला गोदावरी आहे तर दुसऱ्या साईडला सिंदफणा आहे, तरी देखील शंभर टक्के शेत ओलिताखाली आलेलं नाही.
हं. हो.
शंभर टक्के शंभर टक्के शेत ओलिताखाली येण्यासाठी काय उपाययोजना राबल्या पाहिजे?
या गेवराई मतदारसंघात एकाच कुटुंबामध्ये, दोनच कुटुंबामध्ये मागच्या पंचावन्न वर्षापासून आमदारकीने सर्व सत्ता असल्याच्या कारणाने गेवराई तालुका हा पूर्ण ओलिताखाली येऊ शकला नाही. कारण हे गेवराईचा जो आपला मेन पाटाचा काला गेलेला आहे, हा जर त्यावेळेस बहात्तरला किंवा एका सत्तर बहात्तरला झाला आहे, ह्या काल्याचा सर्वे पहिल्यांदा चकलांबा मार्गे गडी मार्गे महा महाकाळा गडी मार्गे माजलगाव अशा रोडनी होता. तो जर पाट आपला गडी मार्गे माजलगावकडे खाली गेला असता तर तिकडं शिनपणाकडे पाणी गेलं असतं, शिनपणात पाणी राहिलं असतं आणि इकडं सगळ्या येईला बोरला पाणी राहिलं असतं. आपला शंभर टक्के तालुका हा ओलिताखाली आला असता. गेवराई तालुक्यातल्या प्रतिवर्षी शेतकऱ्याला आणि शेतमजुराला सत्तर टक्क्याच्या वर बाहेर गावी ऊसतोड मजूर म्हणून कामाला जायची वेळ गेवराई तालुक्याच्या नागरिकावर आली नसती.
बरं, शेतकऱ्यांच्या
आणि एकच मिनिट, शेतकरी बांधवांनी जर माझ्यावर विश्वास टाकला, जायकवाडी धरणातून उपकाला म्हणून चकलांबा मार्गे चकलांबा मार्गे बंगाली पिंपळा गडी मार्गे माजलगावपर्यंत उपकाला आणण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे जीवाचं रान करीन, सभागृहामध्ये खानखनीत शासनाकडे मागणी करेन आणि लगातार पाठपुरावा करीन आणि जायकवाडीच्या धरणातून उपकाला आणल्याशिवाय मी राहणार नाही. जनतेने फक्त एक वेळेस विश्वास माझ्यावर टाकून काम क आमदार म्हणून काम करण्याची संधी मला देणं गरजेचं आहे.
बरं शेतकऱ्यांच्या दिवसेंदिवस आत्महत्या होत आहेत, हे आत्महत्या रोखण्यासाठी काय उपाययोजना राबविल्या पाहिजे?
शेतकऱ्याच्या आत्महत्या जर रोखायच्या असत्या तर शेतकऱ्याचे पी एम किसान योजनेचे पैसे रोखले नाही पाहिजेत. शेतकऱ्याला प्रतिवर्षी लागत असलेलं पीक कर्ज व इतर कर्ज वेळेवर मिळालं पाहिजे, त्याचा जाचक अटी रद्द केल्या पाहिजेत. शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखायच्या असल्या तर प्रत्येक गावामध्ये सावकारी कायद्याचं वाचन झालं पाहिजे, चावडी वाचन झालं पाहिजे, त्याबद्दल शेतकऱ्याला माहिती दिली पाहिजे. आणि शेत आजी माजी आमदार खासदार यायचं पेन्शन बंद करून शेतकऱ्याच्या पेन्शन योजनेमध्ये वाढ झाली पाहिजे. शेतकऱ्याच्या पं पत्नीला पेन्शन योजना दिली पाहिजे. पाच एकरच्या आतल्या शेतकऱ्याला बी बियाणे बी बियाणे मोफत पाहिजे, शेतीची मशागत करायला पैसे मोफत पाहिजे आणि शे शेतकऱ्याला वीज मिळून मोफत पाहिजे. अशा सुविधा जर दिल्या शेतकऱ्याला तर शेतकरी आत्महत्या करणार नाही, आत्महत्या करणार नाही, आत्महत्या करून स्वतःचं जीवन संपविणार नाही. आणि महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाला एक चांगल्या प्रकारचा शेतकऱ्याचा आशीर्वाद लागेल.
बरं, <clears throat> त्याविषयी एक प्रश्न असा आहे की आता जी शेतकरी आहेत आपल्याकडे आणि त्यांच्याकडे गुरंढोरे असल्यामुळे त्यांना तो जोड व्यवसाय होता पूर्वीचा, मात्र त्यांच्यावर ते चारा उपलब्ध नसल्यामुळं ते काय गुरेढोरे आता कमी केलेलं आहे प्रमाण, यामुळे शेतकऱ्याचा जोडधंदा हा बंद झालेला आहे जवळजवळ.
हा
असं वाटतंय का तुम्हाला की शेतकऱ्यांची जी गुरंढोऱ्याचा चारा सरकारने द्यावा असं वाटतंय का आपल्याला?
मी मागील दोन हजार दहापासून महाराष्ट्र शासनाकडे एकच मागणी करत आहे शेतकऱ्याकडं शेतमजुराकडं असलेल्या जनावरा ढोराची संख्या कमी झाली आहे, कमी होत चालली आहे. महाराष्ट्र शासनामार्फत चारा छावण्या सुरू करू नका. चारा छावण्या सुरू करून अधिकारी पुढाऱ्याची भरती करू नका. चारा छावण्यावर जो खर्चा होतो ते ख ते रक्कम रुपये शेतकऱ्याला ते चाऱ्याच्या खर्चा म्हणून शेतकऱ्याच्या खात्यावर द्या. आणि दोन हजार दहाला महाराष्ट्र शासनाकडे मागणी केली होती, ज्या शेतकऱ्याकडे शेतमजुराकडे इतर व्यक्तीकडे जनावर ढोर असेल त्याला चाऱ्याचा खर्चा म्हणून प्रति महिन्याला पाचशे रुपये द्या. दोन हजार वीसला मागणी केली, प्रति जनावराला एक हजार रुपये चाऱ्याचा खर्चा म्हणून द्या. आणि मागील दोन वर्षापासून दोन हजारची मागणी करत आहे. नागपूर अधिवेशनमध्ये सुद्धा या मागणीचा मोर्चा नेलता. एक सात दोन हजार चोवीसला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री साहेब यांचे यांच्याकडे मंत्रालय इथे जाऊन ह्या विषयावर शेतकऱ्याच्या जनावर ढोराच्या मागणीचं निवेदन दिले आणि ह्या संदर्भात मी जे जाहीरपत्रक छापलं ते जाहीरपत्रक सुद्धा दिले. आणि मुख्यमंत्री साहेबांनी एवढं सुद्धा मान्य केलं की तुमचे पत्र मी पाहिलेत. तर मी त्याला एवढी विनंती केली की तुम्ही बाकी काय करायचं तर करा, हे पहिल्यांदा जनावरा ढोराच्या चाऱ्याचा प्रश्न तुम्ही मार्गी लावा.
बरं, रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून अनेक कामे सुरू आहेत सध्या, याविषयी आपलं काय मत आहे?
हे बघा, ज्या शेतकऱ्याला शेततळे मंजूर करून घ्यायचे, ज्याला अनुदान हेर मंजूर करून घ्यायची, ही फाईल मंजूर करायला शेतकऱ्याला मध्ये दलालाला कमीत कमी वीस पंचवीस हजार रुपये दिल्याशिवाय शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं आणि अनुदान हेरीचं प्रकरण हे मान्यता मंजुरी मिळत नाही. दुसरा हा विषय, गेवराई पंचायत समिती कार्यालयामार्फत ज्या काय दोन हजार बावीसपासून अनुदान हेरी वाटप झाल्या, शेततळे वाटप झाले, आता आपल्या पंचायत समितीमार्फत ह्या दोन योजनेमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. एक एकशे ब्याऐंशी शेतकऱ्यांनी शेततळ्याचे खोदकाम केले. जवळजवळ तेराशे ते चौदाशे शेततळे घेणाऱ्या लाभधारक शेतकऱ्यांनी शेततळ्याचं खोदकाम केलं नाही. मजुराच्या नावावर मस नावाच्या मस्टरवर नोंदी घेऊन फक्त पैसे काढलेत. या संदर्भात मी दोन हजार बावीसपासून महाराष्ट्र शासनाकडे उपोषण करतोय, आंदोलन करतोय, परंतु शासन याच्यावर कारवाई करीत नाही. कारण एवढा मोठा भ्रष्टाचार आहे आपल्या पंचायत समिती कार्यालयामध्ये बत्तीस कोटी रुपये भरच्या जवळपास वर भ्रष्टाचार निघाल. पांदन रस्ते केले नाही, कामं झाल्याचे दाखवून बिलं काढले, अनुदान एरीचं खोदकाम केलं नाही, मजुराच्या नावावर बिलं काढले. कितीतरी असे येते की अनेक योजनेमध्ये गायगोठ्यामध्ये ज्याच्याकडे जाणार ढोर नाही त्याला गायगोठ्याचे पैसे, आणि ज्याच्याकडे खरंच जाणार ढोर आहे त्याला त्याच्याकडे मारला होते. हे अनेक प्रश्न शेतकऱ्याचे, फक्त शेतकऱ्याचे. आणि याच्यावर ज्याला निवडून आतापर्यंत दिले त्या एका लोकप्रतिनिधीचं नि लोकप्रतिनिधीचं नियंत्रण नाही, धाक नाही, कायद्याची भीती नसणारे पंचायत समितीमध्ये गट विकास अधिकारी व सर्व अधिकारी आहेत.
बरं, आपल्या मतदारसंघामध्ये असे अनेक कर्मचारी अधिकारी आहेत ते पंधरा पंधरा दहा दहा वर्षापासून एका जागेवर ठाण मांडून बसलेले आहेत, बाहेर बदली करून जायचं नाही म्हणतात, याविषयी काय मत आहे आपलं?
या संदर्भात महसूल विभाग यांच्यामार्फत तलाठी सज्जावर तलाठी राहायला पाहिजे, मंडलाधिकारी राहायला पाहिजे. करोडो रुपयाचे तलाठी मंडलाधिकारी कार्यालय बांधकाम करून दिलेले आहे, पण एकही तलाठी मंडलाधिकारी सज्जावर राहत नाही. काही तलाठी मंडलाधिकारी याने त्याच्याकडे सरकारी मिळालेले कार्यालय किरायाने दिलेत, किरायाने. कोणाला पुरावे पाहिजे असले तर माझ्याकडे या, मी पुरावे असल्याशी कधी बोलत नसतो. तलाठी मंडलाधिकारी शासनाने बांधून दिलेल्या तलाठी मंडलाधिकारी कार्यालयात राहत नाहीत, किरायाने दिलेले आहेत. आणि सर्व कार्यालयातले काही अधिकारी आहेत की असं की ते गेवराईचे जावं आहेत का त्या कार्यालयाचे जावं आहेत का सरकारचे जावं कळत नाहीत. अहो काही अधिकाऱ्याला पंधरा पंधरा वर्ष झाले ते गेवराई शहरातच आहेत, तीन वर्षाला बदल्या झाल्या पाहिजे असे सरकारचे नियम आहेत. आणि ह्या तीन वर्षाच्या वर कालावधी झालेले तलाठी मंडलाधिकारी व इतर कार्यालयातील सर्व अधिकाऱ्याच्या बदल्या करा म्हणून मी वारंवार महाराष्ट्र शासनाकडे मागणी करतो, पण ह्याच्यावर महाराष्ट्र शासनामार्फत कुठली कारवाई होत नाही. आणि ह्या संदर्भात आपण निवडून मतदारसंघाने निवडून दिले आजी माजी आमदार, नगर आमदार आणि खासदार, नगराध्यक्ष, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, लोकप्रतिनिधी, गावचा सरपंच, कोणीच याच्याबद्दल आवाज उठलेत नाहीत. पंधरा पंधरा वर्ष होऊन गेले काही ग्रामसेवकला, तलाट्याला, काही अधिकाऱ्याला ते जावाय म्हणून गेवराईतच राहतात. त्याला पगार किती आहे, त्यांनी करोडो रुपयाची धनसंपत्ती कमवली, याच्या संपत्तीची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. पण एकलाच तक्रारदारांनी, बाकी कोणी तक्रारी करीत नाही, कोणी लोकप्रतिनिधी पुढे येत नाही. जर मतदारसंघाने मला आमदार केलं, तीन वर्षाच्या वर झालेला एकही अधिकारी ह्या गेवराई मतदारसंघात राहणार नाही. आणि त्याच्या उत्पन्नापेक्षा जर जास्त संबंधित संपत्ती त्याच्या कुटुंबात निघाली, त्याची सर्व संपत्ती शासनाला जप्त करायला मी भाग पाडीन. जमलं.
तर हे मनोहर भाऊ चाळक येणारी जी विधानसभा आहे आणि या विधानसभेचे ते भावी आमदार म्हणून गेल्या दोन महिन्यापासून गेवराई मतदारसंघामध्ये दौरा करीत आहेत आणि त्यांनी आज जे आपल्याला सविस्तरपणे येणारी निवडणूक आहे आणि या निवडणुकीला जनतेसमोर काय मुद्दे घेऊन जायचे आहेत आणि कशा प्रकारे त्याच्यावर उपाययोजना राबविल्या जाणार आहेत आणि जर त्यांना गेवराई मतदारसंघाच्या मायबाप जनतेने जर संधी दिली आणि ते जर भविष्यामध्ये आमदार झाले तर जे त्यांनी आज मुद्दे आपल्यासमोर मांडलेले आहेत त्या मुद्द्याला कशा प्रकारे शासन दरबारी जाऊन ते मुद्दे सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील जे कर्मचारी गेवराई मतदारसंघामध्ये दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून स्थायिक झालेले आहेत, त्यांच्या बदल्या होत नाहीत, त्यासुद्धा बदल्या करण्यात येतील. शेतकऱ्यांना योग्य प्रकारे न्याय दिला जाणार आहे. तरुणांसाठी बी असे त्यांच्याकडे खूप मोठ्या अशा योजना राबवलेल्या आहेत. बँकेच्या क्षेत्रामध्ये त्यांनी बँकिंग जी राष्ट्रीयकृत बँक आहे त्या बँकेच्या शाखा वाढलेल्या नाहीत, त्या वाढवण्यासाठी देखील ते प्रयत्न करणार आहेत. गेवराई मतदारसंघामधील जी जमीन ओलिताखाली येऊ शकली नाही आतापर्यंत, ती शंभर टक्के आणण्याचा देखील त्यांनी या ठिकाणी त्यांचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. आणि कशा प्रकारे गेवराई सुजलाम सुफलाम होण्यासाठी काय उपाययोजना राबविल्या पाहिजेत त्यांच्याकडे ते सविस्तरपणे त्यांनी आपल्याला याविषयी माहिती दिलेली आहे. मी मुख्य संपादक हुमरे बापू साहेब.